संस्कार खूप महत्त्वाचे आहेत, कारण की राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजामातेच्या पोटात जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गर्भ होतं तेव्हा राष्ट्रमाता राजमाता जिजामातेने सुरांचे, वीरांचे, विचारांच्या चरित्राचे पुस्तकं वाचले आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज देखील सुरवीरच जन्माला आले. परंतु आताच्या बायांच्या पोटात जर एखाद पोरं असेल तर ते बाया लुंगी डान्स पाहतात, नाही मग पोटा उलाला जन्माला येईल. आणि म्हणून संस्कार खूप महत्त्वाचे आहेत. याला पुरावा आहे, राष्ट्रसंतांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत सांगितले की संस्कार दुष्परिणामकारी न पळावे आतील गर्भावरी. आणि म्हणून आणि म्हणून माता पित्यांनी सदाचारी सदाचारी राहावे सद्भावे. या पुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जाऊन सांगतात की त्यावरी उत्तम संस्कार घडावे आणि म्हणून व्रत बंदादी बरवे आणि म्हणून त्यांना शिकवावे, पाठ करूनही घ्यावे उत्तम विषय. याला म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला ग्रामगीतेत सांगितले. आणि म्हणून संस्काराला खूप महत्त्व आहे आणि म्हणून लहानपणापासून त्यांना संस्कार दिला पाहिजे.